लाडकी बहीण योजना E-KYC जर तुम्ही आत्ता सध्या दुरुस्तीची प्रक्रिया चालू आहे आणि जर समजा तुम्ही E-KYC चुकली होती आणि त्यामुळे E-KYC जर केली असेल तर अशी E-KYC केल्याच्या नंतर जानेवारीचा 19वा जो हप्ता आहे तर तो 19वा हप्ता तुम्हाला मिळणार आहे का, या संदर्भात अगदी कमी शब्दामध्ये या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. बघा, आज आणि उद्यापर्यंत आपले जे काही व्हिडिओ आहेत ते असे स्क्रीनवर येतील, पण मात्र त्यानंतर आपले नेहमीप्रमाणे व्हिडिओ राहतील. थोडं काम चालू आहे त्यामुळे जे आहे आपण अशा पद्धतीने थोडे एक दोन व्हिडिओ स्क्रीन रेकॉर्डचे टाकलेले आहेत मागच्या एक दोन दिवसापासून, पण मात्र उद्याच्या नंतर नेहमीप्रमाणे आपले रुटीन व्हिडिओ राहतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, जर तुम्ही E-KYC दुरुस्ती प्रक्रिया पूर्ण केली असेल तर जानेवारीचा हप्ता यावेळेस मिळणार का, अगदी कमी शब्दामध्ये या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. सोबतच एक महत्त्वाचा प्रश्न आहे बघा की जर आतापर्यंत E-KYC केलीच नसेल, जर आतापर्यंत E-KYC केलीच नसेल तर जानेवारीचा हप्ता मिळणार का? अगदी उत्तर स्पष्टपणे सांगतो आहे, नाही. जर एखाद्या लाभार्थीने आतापर्यंत E-KYC जर केलीच नसेल तर यावेळेस जानेवारीचा हप्ता मिळणार नाही. खरं तर एखाद्या लाडक्या बहिणीने E-KYC केलीच नसेल तर डिसेंबरपासूनच त्यांचे हप्ते बंद करण्यात आलेले आहेत. आणि एखाद्या लाडक्या बहिणीच्या KYCमध्ये जर काही प्रॉब्लेम आला असेल, म्हणजे चूक केली असेल KYC करताना, तर नोव्हेंबरपासून हप्ते बंद झालेले आहेत. त्यामुळे साहजिकच आहे की एखाद्या लाडक्या बहिणीने जर KYC केलीच नसेल आत्तापर्यंत, खूप वेळेस मी या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला विनंती केली आणि त्यानंतर पण काही लाभार्थी अशा होत्या की त्यांनी तरीही KYC केली नाही, तर अशा लाभार्थ्यांनी ज्यांनी KYC केलीच नाही त्यांना लाभ मात्र यावेळेस मिळणार नाही. ही बाब तितकीच महत्त्वाची आहे. जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. आपला मुख्य जो मेन प्रश्न आहे तो म्हणजे जर आतापर्यंत तुम्ही E-KYC मध्ये दुरुस्ती केली असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की जानेवारीचा हप्ता तुम्हाला मिळणार की नाही, तर यावर स्पष्टपणे सांगतो आहे, खरं तर यावर अजूनही सरकारकडून कोणतेही स्पष्टीकरण आलेलं नाही. याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे 4,500 रुपये देणार देणार म्हणतात, म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीचे, तर त्यावर पण अधिकारी कोणतेही स्पष्टीकरण आलेलं नाही. आणि खरं तर GR आजपर्यंत यायला पाहिजे होता, GR देखील या योजनेचा वितरणाचा येत नाही. त्यामुळे शासनाला पण विनंती आहे की लवकरात लवकर GR आणावा, या योजनेचं वितरण खास करून 19व्या जानेवारीच्या हप्त्याचं लवकरात लवकर वितरण करण्याची प्रक्रिया पुढे न्यावी ही सरकारला विनंती आहे. सोबत सोबत बघा, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न म्हणजे दुसरा प्रश्न की नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीचा हप्ता एकत्रित मिळणार का? प्रचंड लाडक्या बहिणींना असं वाटत आहे की नोव्हेंबरचा पण मिळणार, डिसेंबरचा पण मिळणार आणि जानेवारीचा पण मिळणार, म्हणजे तिन्ही हप्त्यांचे मिळून एकूण 4,500 रुपये मिळणार. तर असं नाही आहे. यावर अजूनही महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांचं कोणतंही स्पष्टीकरण आलेलं नाही, त्यामुळे ही अमाऊंट मिळण्याची शक्यता फार कमी आहे.
ही बाब सर्वांनी इथे समजून घ्यायला पाहिजे. जानेवारीचाच हप्ता मिळेल. जर तुम्ही EKYC केली असेल तर जानेवारीचाच हप्ता मिळेल, मागचे पेंडिंग हप्ते मिळत नाही. ही बाब मी यापूर्वी पण आपल्या चॅनलवर स्पष्ट केलेली आहे. बघा, लवकरात लवकर खरं तर आतापर्यंत या योजनेचा खास करून जानेवारीच्या हप्त्याचा GR येणं अपेक्षित होता, पण मात्र तो अजूनही आला नाही. लवकरात लवकर GR काढावा व या योजनेच्या वितरणाला सुरुवात करावी, एवढीच व्हिडिओच्या शेवटी विनंती आहे. आणि नेहमीप्रमाणेचे जे व्हिडिओ असतील आपले उद्याच्या नंतर आपल्याला रेग्युलर तसे व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर उपलब्ध होतील. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.